व्यापाऱ्याच्या विरोधात सुद्धा नाही आम्ही प्रशासनाच्या विरोधात नाही पण जिथं कुठं चुकलं असत त्याच्या विरोधात मात्र आम्ही आहोत काल जे आंतरेट ठरा एसपी साहेब आंबेडकरी तरुणाला तरुणाच्या विरुद्ध गुन्हे दाखल करण्यासाठी आपण जे कोम्बिंग ऑपरेशन केलं आंबेडकरी वस्त्याला टार्गेट करण्यात आलं साहेब आंबेडकरी मध्ये जाऊन घरात घुसून लहान लहान सोबत प्रचंड मारहाण करण्यात आली आहे आपल्या पोलिसांनी सगळे व्हिडिओ व्हायरल झालेले प्रकाश आंबेडकर येणार आहेत तिथं साठवले येणार आहेत सगळा महाराष्ट्र पेट्रोलचा का तुम्हाला महाराष्ट्र पेट्रोल आणि सगळ्या महाराष्ट्र नेते आम्हाला कमजवू शकलो नका आज रात्री अनेक नेते फोन करायचे राजे प्रकाश आंबेडकर बोलले रामदार बोलले मी म्हणजे कायदा साहेब परभणी आम्हाला शांत करायची परंतु तुम्ही हे बॉम्बिंग ऑपरेशन थांबवा आमच्या वस्तीत जर कोणी जर एसआरपी घुसले तर त्या एसआरपीला गणिमते कोणी मारण झालं जर आम्ही आदर दिला तर त्याची काय खरं नाही परंतु आम्ही गुन्हेगाराचं समर्थन करणार नाही तुम्ही सांगा भीमनगरचे एवढे आरोपी आहे तुम्ही सांगा पिले तर एवढे आरोपी आहे अये ते आरोपी आम्ही तुमच्या ठाण्यात आणून बसूच आहे आणि आम्ही त्यांच्या सोबत नाही आम्ही प्रशासनासोबत आहोत आणि देव माणूस आहे आपल्या जिल्ह्याचा कलेक्टर ज्या माणसाला एवढं काही झालं त्या बाया कुठून आल्या आम्हाला माहित नाही आम्ही निवेदन देऊन गेलो साहेबाला बोललो आम्ही अत्यंत आम्ही त्या साहेबाने साहेबांनी साहेबांनी आश्वासन केलं आणि आम्ही गेल्यानंतर त्या कुठून आल्या जायचं आणि आल्याचा आल्यानं करून गेल्या म्हणजे आमचं नाव बदला त्यानंतर साहेब असं वाटलं असं महा म्हणजे हे अत्यंत आहे आणि हे असे जे काम करणारे लोक आहेत यांच्या दांडीवर शक्य माणस आहे भाई आम्ही कोणी बोलणार जे आंबेडकरी चळवळी बदान करू इच्छित आहे जे आमच्या शहरामध्ये जातीय संकट उभवण्याचं काम करतात अशा लोकांना तुम्ही माफ करू नका परंतु हे तुमच्या सोबत आहे आम्ही आम्हाला हे शहर शांत ठेवायचं आहे माझे एकोणनव्वद साली आमचे चौवेचाळीस विक्रम भरण पवार आंबेडकर त्यावेळेस हिंदू समाजाचे लोक मुसलमान समाजाचे लोक रक्त देण्यासाठी लाईन लागले आणि या शहरात मुसलमानाने हिंदू समाजाने आम्ही सगळ्यांनी मिळून हे शहर शांत ठेवलेलं असायच तुम्ही उद्यापती करून निघून जातील पण आम्हाला या परवणीत राहायचं आहे आम्हाला या परवणीत जातीय स्वरूपा टिकवायचा आहे आणि या परवानीत जो कोणी जातीय स्वरूपाल त्याला आम्ही काही माफ करणार आम्ही सर्वजण समाजासोबत आहोत आम्हाला या शहरात जातीय वातावरण बिघडवायचं रायसाहेब आणि निश्चितपणे कालची घटना अत्यंत दुर्दव्य आहे आमच्या भीमप्रकाश गायकवाडनी आता सांगितलं संविधानाचा अमृत महोत्सव आहे आणि अमृत महोत्सव सव्वीस नोव्हेंबर पासून आम्ही सारख्या जिल्ह्यामध्ये घर घर संविधानची मोहीम राबवतो प्रत्येक घरामध्ये आम्ही संविधान पोहोचवत आहोत प्रत्येक तालुक्याला आम्ही संविधान पोहोचवत आहोत आणि संविधानाचा प्रचार जास्त होत आहे आम्ही संविधान जोरे आणि सवि जानेवारीला काय करणार आहोत कलेक्टर साहेब तुम्हाला फिरवी जेंडी दाखवायची आहे खासदार साहेब त्या संविधान देणार आहे परंतु या ज्या दहा तारखेला ता घटना झाली संविधानाचं शिल्पच त्याला कसं काय दिसलं मला कळत अरे आणि पाहायला संविधानाचे शिकवत कसं दिसलं साहेब त्याला आणि साहेब दिवसा घटना घडली रात्री जर झाली असते कोणत केलं काय केलं कोणी आरोप केले असत मुसलमानाने केलं कोणी काय म्हणजे जातीय दंगाल या ठिकाणी झाली असते साहेब आणि अत्यंत अत्यंत भगवान बुद्धाचे मी आभार मानतो की दिवसा झाली आणि पोलिसांनी पकडलं नाही आमच्या लोकांनी पकडून त्याला पोलिसच्या केलं